ग्रामदैवत चौडेश्वरी यात्रा आजचा दिवस पाचवा दिवस आहे आणि ज्या दिवशी अमावस्या रात्री 12ला देवी चौडेश्वरी माता संपूर्ण मंद्रुपमध्ये मळसिद्धप्पा ग्रामदैवतला भेट देऊन संपूर्ण मंद्रुपमध्ये सर्व गावामध्ये सर्व देवांना आपलं बाळभटलाची आरती ओवाळून मंद्रुपमध्ये यशस्वीमध्ये सर्व मंद्रुपचे सर्व पंच कमिटी, यात्रा कमिटी, प्रमुख मंडळी आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी कुंभार समाज मानकरी आहेत, ते सर्व समाजाने एकत्रित येऊन सर्व गावकऱ्यांना घेऊन आज या ठिकाणी कार्यक्रम भव्य आणि दिव्य. दररोज कलगी तोरायचे गाणं प्रसिद्ध आणि रात्री संध्याकाळी चांगलं कार्यक्रम या ठिकाणी. आजही मोठी मैदान आज या कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवरती आज जंगी मैदान या ठिकाणी ग्रामदैवत मळसिद्धप्पा शेखासाहेब कुस्ती आखाड्यामध्ये जंगी मैदान आज या ठिकाणी पार पडलेले आहे. सगळ्यांच्या नेतृत्वाखाली सगळा कुंभार समाज, राजू कुंभार आहेत, कुंभार गुरुजी आहेत, नागोमामा लोबे आहेत आणि आमचे शिवानंद लोबे आहेत, सर्व आमचे सोमू टेळे, आपले सर्व घाले आणि सर्व आमचे रियाज आणि सर रंगा आणि इब्राहिम मुल्ला, कुंभार समाजाचे मिलिटरी मॅन आणि सर्व मंडळी, आमच्या वेणेकर मालक, विशेष म्हणजे वेणेकर मालकांचं फार सहकार्य असतं सर्व जत्रेला, कुस्तीला भरपूर त्यांनी मदत करत आहेत. सगळ्यांनी गावकऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केले चांगलं. या ठिकाणी कुस्तीचं मैदानला या ठिकाणी भरपूर संख्येने उपस्थित राहून या ज्या ठिकाणी आमचे अशोक कुस्ती नियोजक चांगलं या ठिकाणी नियोजक करून चांगलं या ठिकाणी कुस्ती दयानंद ख्याडे यांनी पुढाकार आणि आमचे सोमू टेळे आणि लक्ष्मण मरेवाला, सादी कतार, महादेव टेळे हे सर्व मंडळी या ठिकाणी कुस्ती चांगलं या ठिकाणी निवडून या ठिकाणी यशस्वीपणाने आज या ठिकाणी रात्री आज मला वाटते 4:30ला कुस्ती मैदान चालू झालेले आहे. आता मला वाटतं किती 8:30 वाजलेले आहे. असे जंगी या ठिकाणी मल्लांचं कुस्ती आज या ठिकाणी चुरशीचं लढत होऊन या ठिकाणी चांगलं कुठं गालबोट न लावता चांगलं मैदान पार पडलं आणि चौडेश्वरी यात्रा या ठिकाणी जोरात आज या ठिकाणी झालेले आहे. आणि मी सर्वांना यात्रा कमिटीला सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल, यात्रा कमिटी फार एकदम जाणकार कमिटी आहे, सर्वांना घेऊन मंद्रुपकरांना घेऊन यात्रा पार पडलेली आहे. मी परत एकदा त्यांना असंच चौडेश्वरी दरवर्षी असंच त्यांना बुद्धी द्यावं, त्यांना आशीर्वाद करून चौडेश्वरी यात्रा भरीव आणि मोठं या ठिकाणी मैदानामध्ये जंगी कुस्ती व्हावं, जंगी मल्ल प्रसिद्ध कर्नाटक महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले मल्लची कुस्ती या ठिकाणी व्हावं असं म्हणून मी चौडेश्वरी आणि मळसिद्धप्पा चरणी मी प्रार्थना करतो आणि माझं या ठिकाणी विचार.